रेडीही नाही झालं तरी त्याची ही हालत आहे. विचार करा इनोग्रेशन केल्यानंतर काय होईल. आता ते जसं की समृद्धी महामार्ग तुम्हाला माहीत असेल, समृद्धी महामार्ग एवढा हजारो करोडनी बनवला, हजारो करोडचे पैसे टाकून, करोडोचे पैसे टाकून, आपल्या टॅक्सचे पैसे टाकून बनवला आणि तो काहीतरी 50 ते 60 दिवसात म्हणजे ऑलमोस्ट 2 महिन्यात तो रोड आहे तो खालती दबला हो, खड्डा पडलाय तिथे. म्हणजे विचार करा, हजारो करोडचे जर ब्रिज पाशे रोड असे जर खचायला लागले तर हे काहीच नाही. म्हणजे मुंबईमध्ये लोकांना दिसतच असेल ना की आता रोड काय परिस्थिती आणि काय साफसफाई होते ते. तर आपण ह्या गोष्टीचा कशीच अपेक्षा करू शकतो की रस्ते वगैरे आपल्याला चांगले भेटतील? नाहीच भेटणार ना. जर एवढ्या हजारो करोडचे जर समृद्धी महामार्गासारखे हायवे, फक्त नॅशनल हायवे, हे हायवे जर खराब बनवू शकतात तर हा पण एक नॅशनल हायवेच आहे. बट कसं माहिती आहे, लक्ष नाही देत. आता जसे माझे पप्पा सांगतात मला की मी लहान होतो, आता लहानच असेल मी अजून सुद्धा, मी 20 वर्षाचा, आता कालच 20 वर्ष कंप्लीट झालेत. आता तुम्हाला वाटलं तर विश करा कमेंटमध्ये. तर सो मी 10 वर्षाचा होतो, पप्पा होतो 10 किंवा 8 वर्षाचा होतो तेव्हा काहीतरी मुंबई गोवा हायवेचा टेंडर निघालेला की रोड नवीन बनवला जाणार असं तसं. आणि त्याच्या आधीसुद्धा असेल, मला एवढं पर्टिक्युलर माहीत नाही, पण जेवढं मी पप्पांकडून ऐकलंय आणि किंवा मला जेवढं लक्षात आहे तेवढ्यातलं मी गोष्ट सांगतोय. तर 12 वर्ष झाले, 12 वर्षात रस्त्याचं काम बघाल तर काहीच झालेलं नाही आहे. बऱ्यापैकी कुठे ना कुठे ठीक आहे, थोडाफार चांगलं काम केलेलं आहे जिथे ॲप्रिशिएट करू शकतो आपण, बट काही ठिकाणी अशी कामं केली आहेत की ॲप्रिशिएट करण्याच्याही लायकीची नाही आहेत. तर आता बघायला गेलं तर आपण पाठीच बघितलं काय होतं काम ते. आता जसं की ठीक आहे, हे ब्रिज बनवलं आहे, ठीक आहे, दिसायला चांगलं आहे आता, पण रस्ते महत्त्वाचे असतात, ह्याच्यात पण तीच परिस्थिती आहे. हे बघा दिसतं पॅचेस, कॉन्क्रीट रोडला मधी डांबरीकरणाचं पॅच मारायची काय गरज असेल? कोणी इंजिनियर असेल तर कमेंटमध्ये आपल्याला मला नक्की सांगा की असा काही असतो का की जिथे जॉईंट वगैरे असतो तिथे आपल्याला डांबरीकरणच केलं पाहिजे, तिथे आपण कॉन्क्रीट नाही करू शकत, किंवा असं पर्टिक्युलर काय रिझन असतो म्हणून तिथे कॉन्क्रीट नाही करत. असं मला वाटतो की काही रिझन असेल म्हणूनच ठेवत असतील ना, सर्वीकडेच असेल मग हे हायवेला वगैरे पण. आता कसं आपल्याला माहित नाही, आपण सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, त्यामुळे आपण त्या गोष्टीत आपण बोलू नाही शकत, पण जेवढं आपल्याला आपल्या नजरेने दिसतात तेवढंच आपण सांगूच शकतो.
हॅलो, इंद्रदेवा सुट्टी देत नसतो. इंद्रदेवाने 2 मिनिटाची सुट्टी नाही दिली याला. Diversion diversion, I think diversion आलं नाही. Same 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 same. मग गाड्यांची तर गाड्यांची वाट लागते माणसाची. बिचारे, मी विचार करतो जे आजी आजोबा असतात त्या लोकांना त्रास असतो मानेचा वगैरे, त्या बिचारे आजी आजोबांना किती त्रास हो. असं कुणाचे माझेच नाही, प्रत्येकांचा सांगतो, किती त्रास ना. ते गाडीचा नंबर बघा काय, 6606. आपल्या चार्लीचा नंबर काय, 00006. My favourite Charlie. काल चार्लीचा पण बर्थडे होता, 2 वर्ष झाले. चार्लीला विश करा कमेंटमध्ये हॅपी बर्थडे चार्ली म्हणून. आपल्या चार्ली मुळे आपल्याला ब्लॉग बघायला भेटतात. अब मजा आएगा भिडू. मित्रांनो, आता खरी मजा येईल. अरे भाऊ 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 <laughs> भाऊ भाऊ, कुत्र्यांची मला लय भीती वाटते. ॲज अ त्या पर्सनमध्ये सांगायचं म्हटलं तर मी कुत्र्यांना पाळण्यासाठी मला कधीही प्रॉब्लेम नाही, बट कुत्रे रोडवर दिसले ना की कुत्र्यांची लय भीती असते, चावण्याची वगैरे. आणि कुत्रे गाडीच्या पाठी धावतात आणि प्लस रस्त्यावर वगैरे पण येतात मध्ये. So finally off roading is starting. <laughs> Off road start झालेला आहे. हा पण 6 महिन्यापूर्वी बनवलेला रस्ता आहे. ह्या रस्त्याची हालत बघा काय झालेली आहे, खड्डेच खड्डे. इथे लिहून देतो, गणपतीत एवढी Traffic होणार आहे ना, विचारही करू नाही शकत. बघू 7 दिवसात येईपर्यंत काय फरक पडला तर. परफेक्ट 7 दिवसांनीच आपल्याला भेटेल ब्लॉग बघायला. तो पुढच्या मंगळवारी परफेक्ट ब्लॉग बघायला भेटेल आपल्याला. रात्रीपर्यंत येईल, because मला जाऊन घरी एडिटिंग वगैरे करावी लागेल आणि घरी गणपतीचं पण सर्व गोष्टी करायच्या आहेत. सो लगेच तर पॉसिबल नाही, पण त्याच दिवशी मी रात्री टाकेल, हे एवढी शुअर गॅरंटी देऊ शकतो. परफेक्ट 6 महिन्यापूर्वी बनवलेला ब्रिज आहे. गोष्टी आहेत ना खरंच. हा किती करोडोचा टेंडर असेल हो? हजारो करोडचा तरी असेल. किती 200-300 करोडचा तरी असेल. हा कितीचा असेल?
मग त्यांचं म्हणणं आहे की असेल काहीतरी 50-60 करोड किंवा 20-30 करोड तरी मिनिमम, किंवा 10 करोड सुद्धा पकडावं, पण तरी मग रस्ता तर चांगला झाला पाहिजे ना. हे काय रस्ते आहेत? जसं 6 महिन्यापूर्वी एक रस्ता नीट होतो, 6 महिन्यात रस्त्याची परत वाट लागते. कधी कधी मलाच विचार पडतो, मी नक्की क्रुझर बाईक घेतली की ऑफ रोड बाईक घेतली. मला गावी जाताना एवढा ऑफ रोड करायला लागतोय. आणि मित्रांनो यार, जर पॉसिबल झालं तर कोणाला कोणाच्या माहीत असेल तर एखादा <laughs> आई काय बोलतो, रेन लायनर मला कमेंटमध्ये सांगा कोणत्या ब्रँडचं जर चांगलं आहे तर.
खिंडीच्या नंतर थांबूया आपण नाश्ता करायला.
हां, हा जो झीलचा माझा जो रेनकोट आहे तो नाही हो, स्टार्टिंगला खूप चांगला होता, बट आता काय माहीत नाही काय झालं आहे, आता पूर्ण भिजून टाकतो आतमधनं, चेस्टला पण आणि पायाला पण पूर्ण भिजतो. काय झालं माहीत नाही. I think old झाला असल्या कारणास्तव असे प्रॉब्लेम होतात. अरे रे, नुसती रेती टाकून ठेवली आहे. नो, गावी येत असाल, गाडीने येत असाल, स्कूटी बाईक ज्यांनी कशाने पण येत असाल, थोडा सावकाश या, आणखी सर्वीकडे रेती टाकून ठेवले, खूप रिस्की आहे. कार वगैरेमध्ये असाल तर काय नो इशू, कार वगैरे म्हणा तो सेफ तरी असता तुम्ही आतमध्ये. बाईक आणि स्कूटीवरनं येत असाल तर थोडा गोष्टी बघून या, आणि रस्ते लय बेकार झालेले आहेत. आता इथपर्यंत तर ही परिस्थिती आहे, आता कोलाडच्या पुढे काय गोष्ट आहे आता पुढे जाऊनच समजेल आपल्याला. इथून आधी आपण बाहेर पडून घेऊ. आता वाखण येईल, वाखणच्या नंतर आई आई ग, वाखण येईल, वाखणच्या नंतर तो आपल्याला सुतली खिंड चढायचं, सुतली खिंडच्या नंतर Kolad. So let's hope road चांगला असेल. अरे रे देवा, ते स्पीड ब्रेकर टाकलेत लोकांनी, ते पण तोडून टाकलेत. लोकांना काही चांगल्या गोष्टी बघवत नाही. पहिले तेच तर प्रॉब्लेम आहे, पहिले सिविक सेन्स नाही लोकांकडे. रील तर मी टाकणार आहे, भारी रील बनवून टाकणार आहे. फुटेज आपल्याकडे आहेतच, मस्त रस्त्याचे रील टाकू. मित्रांनो, जर <laughs> गव्हर्नमेंटमध्ये ॲप चालू केला ना की मला म्हणजे I think मला होता आला असं वाटतं आधी की खड्डे दाखवा आणि फोटो पाठवा, खड्डे असेल तर पैसे देणार आम्ही तुम्हाला, असं काहीतरी होतं. ही खरी गोष्ट होती खोटी मला माहीत नाही, पण होतं मी असं ऐकलेलं. तेच सांगतो, जर असं गव्हर्नमेंटने चालू केलं ना की आम्हाला खड्डे दाखवा, आम्ही खड्डे दाखवा, त्याचा फोटो पाठवा आम्हाला किंवा टॅग करा, पर खड्ड्यानुसार आम्ही तुम्हाला 500 रुपये देऊ. इथे बसल्या बसल्या उद्या डिफेंडर घेईल.
मस्करी नाही करत आहे, खरं बोलतोय. केवढे खड्डे आहेत तुम्ही स्वतः विचार करा ना. हे खड्ड्याचे तुम्हाला 500 रुपये भेटले तर किती खड्डे आहेत पनवेलपासून येताना आपण बघितलं. हे बघा ना, मस्त एक एक फुटाच्या खड्डे आहेत. काय करोडपती होईल मी, फक्त विचार करून बघा तुम्ही. DD Dehradun, देहरादूनची गाडी आहे. अरे वा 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 वा, आई ग. ए मला माहिती काय वाटतं, एखादा जर नवीन रायडर असेल ना कोण, डेंजर काम व्हायचं त्याचं. वन वे की टू वे? अरे देवा, मध्ये पण इथून बाहेर पडून घेऊ जरा नीट. यस मित्रांनो, फायनल स्टेज आणि मी झेड <laughs> जोकिंग. फायनली आपण पोचलेलो आहोत ऑलमोस्ट 3-3.5 तासाच्या मेहनतीनंतर. अरे वरतून आहे का चालू? नाही नाही, वरतून नाही चालू झालं. सो 3-3.5 तासाच्या मेहनतीनंतर फायनली आपण गावी पोचत आलेलो आहोत. आता मी म्हणजे माझ्या गावच्या बाजारपेठच्या जवळच आहे, लोणेरे म्हणून बोलला जातो, तिथे आहे मी आता. म्हणजे तुम्ही पण तुमच्या इथे गावी जात असाल तर तुम्हाला पण माहीत पडेल, इथूनच आहे तो. आता तो फोर व्हीलरवाला वरतून गेला, आता तो अडकला, तो फोर व्हीलरवाला अडकला, तो बघा. <laughs> तेच बोललो, एवढा वरती आमचा ब्रिज चालूच नव्हता आला, वरतून कसं जातोय. तर तुम्ही पण आला, तुम्हाला इथूनच जावं लागेल रत्नागिरीला वगैरे जायचं म्हटलं तर. आणि रस्त्याची परिस्थिती काय आहे ती सर्वीकडे सेमच आहे. हे बघा इथे पण तीच परिस्थिती. कोलाडच्या नंतर सांगावं म्हटलं ना तर रस्ता लय खराब आहे. म्हणजे 2-3 मिनिटं बोलाल तर म्हणजे 3-4 किलोमीटर, 3-4 किलोमीटर चांगले आहेत, बाकी मध्ये मध्ये हीच परिस्थिती आहे. सर्वीकडे हीच गोष्ट झाली हो, रस्तेच चांगले नाहीत. आता आमच्या इथे पण रस्ते चांगले होते, पण ते पण वाट लागले. आता हे बघा ना, हे फुटपाथवर टाकायचे जे वीट्स असतात, आपला काय बोलतात वीट ना, नाही लादी, हा वीट, चला वीट बोलू आपण. हे वीट वगैरे असतात ते रोडवर टाकून ठेवलेत, तर रस्ते तर ऑफकोर्स खराब होणार. मुंबई असो किंवा गाव, परिस्थिती सर्वीकडे सेम, बरोबर ना? सर्वीकडे सेम बिकट परिस्थिती आहे मित्रांनो. अरे रे रे देवा, इथे पण हाय वाटतं तीच घाण. ओ नो नो, what खड्डे ब्रो, what खड्डे मित्रांनो, एक एक फुटाच्या खड्डे तो. हे वा वा वा, फुटपाथ बनवायला थोडी यूज करायचे हे रस्ता बनवा. हा बाबा, फुटपाथ बनवायला यूज नाही करायचे, रस्ते बनवायला. कॉन्क्रीट सिमेंट काय मित्रांनो, विटा टाकून डायरेक्ट रस्ते बनवायचे. तुम्हाला समजत नाही कसं खड्डा झाला ना तर खड्डा प्रॉपर हल्ला पाहिजे हो. असं रोलर कोस्टर असतो ना त्या टाईपमध्ये गोष्ट झाली पाहिजे. सिमेंट रस्ते वगैरे कोण बनवतो, पालतूगिरी, लोकांची पालतूगिरी आहे. हे बघा, आणि हे ब्रिज बनवणार काय आहेत, रस्ते नीट बनवायचे वांदे या लोकांचे. वा वा वा, हा मस्त खड्डे आहेत बघा ना. जॅम. वा, आता ही कामं आता कामं झाले ते बघा. हे आता गणपतीला 7 दिवस राहिलेत ना, आता कामं चालू झालेत. हे काय रस्ते आहेत? काय रे देवा देवा पांडुरंगा, करप्शन नुसतं करप्शन. 7 दिवस राहिलेत आणि यांना आता कामं सुचतायत. आणि आता गणपतीला इथूनच जाणार सर्व लोक. तेव्हा मित्रांनो ब्रिजचं काम बंदच आहे, ब्रिज चालूच नाही. सो तुम्हाला पण इथूनच जाणार आहे. विचार करा आता 2-3 गाड्या तरी एवढी Traffic, गणपतीला एवढ्या गाड्या वाढल्यावर किती Traffic होईल. ही लोणेरच्या पट्ट्याची हालत आहे. आणि तुम्हाला बेसिकली मी सांगू शकतो की इझिली की एकदा तुम्ही लोणेरे क्रॉस केलं, जसं की माझं गाव आहे पुढे, लोणेरे क्रॉस केल्यावर तुम्हाला वीर वगैरे पुढे महाडच्या नंतर महाडपर्यंत आहेत ना, एकदम मक्खन रोड आहेत, काहीही इश्यू नाही येणार, खूप रोड चांगले आहेत. ऑलमोस्ट मला जेवढं माहीत आहे की खेडपर्यंत रस्ते आहेत ना खूप चांगले आहेत. तर आमच्या इकडचा पट्टा थोडासा खराब आहे, थोडा बोलायला गेलं तर खूपच खराब आहे. हे बघा पूर वगैरे आले, पाऊस एवढा पडतोय ना की पाणी पूर्ण भरून शेताच्या बाहेर यायला लागलेत. कंटिन्युअसली पाऊस चालू आहे. आता आपण सकाळी निघाल्यापासून ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्युअस बघत असाल की पाऊस 2 मिनिटंही थांबला नाही, 2 मिनिटंही थांबला नाही. हो, त्याच कारणास्तव आता पूर यायला लागलाय. आणि तुम्हाला माहिती असेल गावाला गणपती बोलतो सॉरी, नदीला पूर लवकर येतो खूप. आमच्या पण नदीला पूर आला असेल, आमच्या गावच्या नदीला पण. आणि पावसाच्या टायमाला नदीच्या वगैरे ठिकाणी जाऊच नाही हो, खूप रिस्की असतात अशा ठिकाणी जाणं. काही दुसऱ्या गोष्टी नाही, बट आपल्या स्वतःसाठी पण खूप रिस्की असतात, कधी पाय घसरून पडू शकतो.
हा ओ हो, धबधबा वा काय दिसतोय. I hope तुम्हाला दिसत असेल, बट don't know आता कॅमेरा एवढा जस्टिफाईड करेल की नाही समोरची गोष्ट, कारण की कॅमेराने तुम्हाला फक्त इथपर्यंत गोष्टी लांब लांब जवळजवळपर्यंत गोष्टी बऱ्यापैकी दिसत असतील. एवढं लांबचं आपण ऑफकोर्स डोळ्यानेच बघू शकतो त्या गोष्टी. आणि हा बेसिकली मित्रांनो आपला ब्लॉगला तर आवाज वगैरे कसे येतात यार, कमेंट करून नक्की सांगा मला. मी तुम्हाला काय सांगू, मी आपल्याकडे 2 हेल्मेट आहेत आणि आपल्या दोन्ही हेल्मेटमध्ये मी माईक्स वगैरे चेंज केले आहेत, डेड कॅट वगैरे लावले. डेड कॅट म्हणजे मेलेली मांजर असं नाही आहे, जस्ट मस्ती करतोय. तर सर्व गोष्टी आपण केलेल्या आहेत जेणेकरून व्हॉइस चांगला आला पाहिजे. व्हॉइस आहे तर मोठं ब्लॉगिंग आहे. आणि आजचा motovlog, पावसातला पूर्ण motovlog तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पावसात मोठं ब्लॉगिंग करणं अवं सोपं काम नसतं. तिथं आपल्या कॅमेऱ्याची भीती तर भीती असते आणि व्हॉइस वगैरे कसं येईल ते पण महत्त्वाचं असतो. पण कसं माहिती, एकदा जर तुम्ही कॅमेरा प्रॉपर फिक्स केला ना, तुमचा कॅमेरा असो किंवा माईक असो, तर तुम्हाला, मला तरी मी जेवढं माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगतो, 2 वर्षाच्या एक्सपिरियन्सवरनं, की तुम्हाला व्लॉगिंगच्या टायमाला आहे ना काही इशू नाही, काही इशू होणार नाही जर तुम्ही प्रॉपरली, जर तुम्ही माईक वगैरे जर सेटअप केला असेल तर. आता मी प्रॉपर सेटअप केला तर मला तरी अजून प्रॉब्लेम नाहीत आणि पुढे येऊ पण नाही. गणपतीला, आपला गणपती बोलतो, घरी पोचतो आणि खूप जोराने पाऊस चालू झाला आहे आणि बरोबर आपल्याला 1 वीकनी रिटर्न यायचं आहे. बघू आता 1 वीकनी काय फरक पडतो ते रस्त्यांमध्ये. चान्सेस खूप कमी आहेत, खूप म्हणजे खूप कमी आहेत की काही फरक पडेल म्हणून रस्त्यात, बट तरी पण वाट बघायची. तेव्हा मला वाटलंच पाणी वगैरे खूप भरलं असणार ते. ओ भाई साहब, पूर्ण भरलंय, पूर्ण भरलंय पाणी, पाणी. आपल्या देवलीचं गाव आहे ना, पूर्ण पाणी भरलंय. तिथून आमच्या त्या बाजूला गाव आहे देवली म्हणून, तिथे पूर्ण पाणी भरलंय त्या गावात. मला वाटतं पूर्ण मंदिरापर्यंत येईल I think. काय बोलताय? वरतून एक मिनिट जाऊया का? वरती जायचं एक मिनिट. मित्रांनो तुम्हाला एकदा वरती दाखवण्यासाठी पप्पांना कन्व्हिन्स केलंय, एकदा तुम्हाला वरती जाऊन दाखवतो काय सिनेरिओ ना तो दाखवतो तुम्हाला. थांबा, की गावी पूर आल्यावर काय परिस्थिती होते ते. आम्ही ह्या साईडला राहतो, आमचं गाव ह्या साईडला आहे, आमचं मंदिर आणि हे सर्व त्या साईडला आहेत.
थांबा एक मिनटं, उतरा उतरा एक मिनटं उतरा.
नंतर येऊ बघायला खालती, नंतर उतरतो.
बापरे, अरे मित्रांनो एवढं पाणी साठलं, विचार करा. मी नंतर खालती येईल ना, पप्पांसोबत खालती येतो, कारण की आता पप्पा पण नाही ऐकणार. आणि जस्ट कसं आता बाहेर पण मुंबईवरनं आलो, आता आधी घरी जाऊ, फ्रेश वगैरे होऊ. अंग पण पूर्ण ओलं झालं हो, रेनकोट घालून सुद्धा काही फरक नाही पडत. म्हणून तुम्हाला बोललो, कोणाला जर माहीत असेल तर मला सांगा, रेन लायनर वगैरे असेल तर कोणाच्या ओळखीचं. हे माझं छोटंसं सुंदरसं गाव, पूर्ण धुकं वगैरे आलं यार. परफेक्ट 7 दिवसांनी परत यायचं आहे गावी. गावी येण्याची एक मजाच वेगळी असते, काय पण बोला. हो हो हो, फायनली पोचलो. सो मी आता ब्लॉग इथेच एंड करतो आणि ते तुम्हाला मी खालती जर गेलो तर तुम्हाला मी व्हिडिओ काढून दाखवतो. सो मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला, मुंबई गोवा हायवेचा अपडेट कसं वाटलं तुम्हाला, मला नक्की कमेंट करून सांगा. काही तुमचे क्वेरीज असतील तर नक्की विचारा. आणि मी ह्याचे जे रोड वगैरे खराब आहे ते छोटे छोटे पार्ट्स पण मी इंस्टाग्रामवर आणि आपल्या यूट्यूबच्या शॉर्ट्सवर टाकेल. सो ते वॉच करा, लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा. आणि व्हिडिओ नसेल आवडली तर सोडून द्या, का नाही आवडली जर कारण सांगा. भेटू आपण परत एकदा नवीन कोणत्या तरी कॉन्टेंट, नवीन कोणत्या तरी व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care, Jai Maharashtra.
Sarakabar, Sabarakarai, Saraka, whatever. Please, sir, I want to reach 1 million.